People's News of the people, by the people, for the people. दलित विद्यार्थ्यांसाठी सरन्यायाधीशांनी वापरला विशेषाधिकार. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी आज विशेष अधिकाराचा वापर केल्यानं एका गरीब दलित विद्यार्थ्याला IIT Dhanbad इथं प्रवेश मिळालाय. एवढी मोठी प्रतिभा केवळ पैशांच्या अभावी वाया जाता कामा नये, अशी टिप्पणी करत सरन्यायाधीशांनी संबंधित विद्यार्थ्याला भावी करिअरसाठी शुभेच्छाही दिल्या. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात प्रथमच असा प्रसंग घडलाय. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरपूर जिल्ह्यातील खतौली गावातील दलित विद्यार्थी अतुल कुमार हा दलित समाजातील एक विद्यार्थी आहे. केवळ त्याची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने उच्च शिक्षणासाठी IIT प्रवेशापासून तो वंचित राहिला. पण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी दिलेल्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे त्याला IIT Dhanbad इथं प्रवेश मिळालाय. JEE ॲडव्हान्सची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर IIT प्रवेशासाठी अतुल कुमार यानं समुपदेशनाला हजेरी लावली होती. त्यानंतर त्याचा IIT धनबादमध्येही प्रवेश निश्चित झाल्याचं सांगण्यात आले. या प्रवेशासाठी 24 जून रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत शुल्क जमा करण्याची मुदत होती. घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्यानं गावातील लोकांची मदत मागितली. मात्र पैसे भरेपर्यंत शुल्क जमा करण्यासाठी सर्व्हर बंद झाले होते. शुल्क बंद भरायच्या केवळ 4 सेकंद आधी संबंधित सर्व्हर बंद झाले होते. प्रवेश न मिळाल्यामुळे अतुल कुमार यानं झारखंड उच्च न्यायालयात दाद मागितली. त्याला तिथं दिलासा न मिळाल्यामुळे त्यानं सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. आपल्या अशिलाचे वडील मेरठच्या कापड कारखान्यात मजूर असून ते दिवसाला 450 रुपये मिळवतात. त्यांच्यासाठी 17,500 रुपयांची तरतूद करणं कठीण आहे. गावातील लोकांनी एकत्र येत शुल्कांसाठी पैसे जमा केले होते, असा युक्तिवाद अतुल कुमार यांच्यामार्फत त्यांच्या वकिलांनी केला. उभय बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी प्रतिभाशाली युवकाची प्रतिभा वाया जाण्याची अनुमती दिली जाऊ शकत नाही असे सांगितले. पीडित युवक झारखंड कायदा सेवा प्राधिकरणात गेला असून तेथून त्याला उच्च न्यायालयात पाठवण्यात आले. आता हा युवक सर्वोच्च न्यायालयात आलाय. एका दलित मुलाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाकडे पाठवलं जात आहे, असा शेरा मारत चंद्रचूड यांनी अतुल कुमार याला प्रवेश दिला जावा असा आदेश दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचा मला आनंदच झाला असून केवळ आर्थिक कारण पुढे करत माझी संधी हिरावून घेतली जाऊ शकत नाही, असं न्यायालयानं म्हटलंय. आधी घसरलेली माझी गाडी पुन्हा रुळावर आली आहे. न्यायालय मला मदत करेल याची मला पूर्ण खात्री होती. इलेक्ट्रिकल इंजिनियर होण्यासाठी मी कठोर मेहनत करेन, अशी प्रतिक्रिया अतुल कुमार यानं या निर्णयानंतर दिली आहे. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.